माझ्या भावाने मला विचारलं रक्षाबंधन स्पेशल काय आहे, तर आज आपण त्याच्यासाठी बनवूया ओल्या नारळाचे लाडू. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये.
इथे 3 वाटी ओल्या नारळाचा किस घेतलाय. त्यासोबत इथे मी 1.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धा वाटी मिल्क पावडर, अर्धा वाटी दूध, 1 चमचा तूप. गॅस चालू करूया. गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तूप घालूया. ओल्या नारळाचा किस घालूया. आता आपण हे चांगलं तुपामध्ये मिक्स करून घेऊया.
नारळाचा किस आपल्याला पूर्ण ड्राय करून घ्यायचा आहे.
आता आपण थोडा मीडियम गॅस करूया आणि मीडियम गॅसवरती चांगलं किस परतून घेऊया. रंग बदलेपर्यंत आपल्याला किस परतायचा नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता किस आपला ड्राय होत आलेला आहे. अजून 2 मिनिटं आपण परतून घेऊया चांगलं.
रक्षाबंधनसाठी ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. आणि आता आपण एक नवीन सिरीज चालू करणार आहोत. जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
तर इथे 2 मिनिटं परतल्यानंतर नारळाचा किस चांगला ड्राय झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दूध आणि मिल्क पावडर घालायचे आहे. तर इथे मी अर्धा वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे अर्धा वाटी जे दूध घेतलेलं आहे ते घालूया.
मिल्क पावडर आणि दूध असं मिक्स करून घातल्याने लाडूला छान असं शाईन येतं आणि क्रीमी टेक्स्चर येतं. मिल्क पावडर आणि दूध चांगलं मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर आणि दूध इथे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ते ओल्या खोबऱ्यामध्ये घालूया.
मिल्क पावडर आणि दूध घालूया. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळीकडे मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे.
मिल्क पावडर आणि दूध इथे आपलं किसमध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे.
पिठी साखर घालूया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे मी अख्खी साखर 1.5 वाटी घेतली होती. त्यानंतर मी तिची पिठी साखर करून घेतलेली आहे.
तिथे बघू शकता पिठी साखर चांगली याच्यामध्ये मिक्स होत आलेली आहे.
लाडूंचं मिश्रण इथं आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता इथं पूर्ण ड्राय केलेलं नाही आहे, थोडंसं ओलसरच ठेवलेलं आहे. असंच आपल्याला लाडूंचं मिश्रण ठेवायचं आहे.
वेलची पावडर घालूया. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालूया.
वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स चांगले मिक्स करून घेऊया. लाडूंचं मिश्रण इथं आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता किती क्रीमी झालेलं आहे. तुम्ही याचे लाडू करू शकता किंवा वडीसुद्धा करू शकता.
आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण ह्या मिश्रणाला चांगलं थंड होऊन देऊया. तर इथे आपलं मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. तर इथे हलकंसं कोमट झालेलं आहे, आपल्याला लाडू वळता येतील. तर गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचा आहे. तर छोटासा घेऊया आणि लाडूचा आपण शेप देऊया पूर्ण. इथे बघू शकता किती छान आपला लाडू वळतोय. तर इथे बघू शकता आपला लाडू एकदम गोल होत आहे. आपलं मिश्रण एकदम बरोबर झालेलं आहे.
तर इथे मी नारळांचे लाडू अजून सुंदर बनवण्यासाठी इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण लाडूला कोटिंग करून घेऊया. तर इथे आपले लाडू खूप छान वळत आहे. आपण अजून एक लाडू करूया. लाडूला आपण चांगला गोल आकार देऊन घेऊया. तर इथे आपला लाडू झालेला आहे. आता आपण सुक्या खोबऱ्यामध्ये कोटिंग करून घेऊया. तर इथे मी लाडूचं प्रमाण तुम्हाला एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे. तुम्ही या प्रमाणात लाडू केले तर तुमचे फसणार नाही आणि कमेंटमध्ये मला सांगा लाडू कसे झाले आहेत. तर इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.